माझं नाव लक्ष्मण निळकंठ वागळे. माझं काय आमचं कपड्याचं दुकान आहे मार्केटमध्ये, परंतु माझी ही आवड लहानपणापासून इकडे आपल्या बागेमध्ये काम करायची वगैरे आणि झाडापाला म्हणजे घरच्या घरी आपल्या सगळे तऱ्हेच्या भाज्या लावायच्या, भेंडी, वांगी, मुळा, पालक, मेथी, सगळ्या तऱ्हेच्या भाज्या वगैरे लावायचा माझा छंद आहे. आणि हे झाड मी माझ्या मित्राने, त्याचं नाव गुरुदत्त नाईक, त्याला जय नाईक म्हणतात, त्यांनी मला गेल्या वर्षी हे एक फांदी दिली होती. त्या फांदीचं मी इकडे हे झाड लावलं, आता काय एक वर्ष झालं असेल. ते 5-6 महिन्यानंतर याला आपलं काय इकडे फक्त आपले उंदीर वगैरे खातात म्हणून मी त्याची काळजी घेत होतो, पण तरी असताना उंदराने खाल्लं इकडे आणि याला ते नंतर 2 फांद्या आल्या आणि त्याला बघा इकडे या 2 शेंगा आल्या इकडे. आणि हे बघितलं तर नंतर एवढे लांब झाली की ती 49 इंचेस आपली लेंथ त्याची आली. आता ते मी ठेवले असते तर ते आणखी 2-3 इंच जास्ती झालीच असते, एवढी मला खात्री आहे, परंतु ते उंदीर खाईल म्हणून मी आधी काढली. हे शेंग एवढी लांब झाल्यानंतर माझ्या मुलांना तर ते म्हणजे आता काय आम्हाला त्याची ते हे नसते, काय पब्लिसिटी वगैरे ते आम्हाला ते आवड नसते, पण ते मुलं म्हणाले काय याचा जर रेकॉर्ड असेल, कारण ते एवढी लांब आले, मग त्यांनी ते एलाईटला ॲप्लाय केलं. तर एलाईटने त्यांचे सगळे इकडे कृषी अधिकारी आले, त्यांनी पण हे चेक केलं, त्यांनी सर्टिफिकेट दिली. त्याच्यानंतर आम्हाला याचा एलाईटकडून यायला आलं आहे काय हा रेकॉर्ड आहे म्हणून. ते ह्याच्या अगोदरचं काय त्यांचं म्हणजे बंगलोरला वगैरे कोणाला तरी होती, एका बाईला मिळालेली, त्यांची 46 इंच होती आणि ही आता 49 इंच आहे, म्हणजे ही पण रेकॉर्ड आहे म्हणून त्यांनी आम्हाला त्यांचं सर्टिफिकेट हे पण दिलेलं आहे, प्रमाणपत्र पण दिलेलं आहे.